विरारच्या अर्नाळा येथील 8 वर्षीय चिमुरडीने अर्नाळा जेट्टी ते जंजिरे अर्नाळा किल्ला हे 1.5 ते 1.75 किलोमीटरचं अंतर पोहून आगळा वेगळा विक्रम रचला आहे. उर्वी निनाद पाटील असं या चिमुरडीचं नाव आहे. बुधवारी महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधत तिनं ही सागरी परिक्रमा 39 मिनिटांत पूर्ण केली. हा जलप्रवास करणारी विरारमधील उर्वी पाटील ही पहिली मुलगी ठरली आहे. उर्वी पाटील ही विरारच्या अर्नाळा या ठिकाणी राहत असून आगाशी येथील जॉन 23 या शाळेत तिसऱ्या इयत्तेत शिकत आहे. उर्वी हिला अगदी लहानपणापासून दुर्गमोहिमा सर करणे, सायकलिंग करणे अशी आवड आहे. यात तिचे वडील निनाद पाटील हे नेहमी तिला प्रोत्साहित करत असतात. मागील 3 महिन्यांपासून क्लब वनचे प्रशिक्षक जावेद सय्यद यांच्याकडे पोहण्यासाठीचा सराव सुरू केला होता. समुद्राच्या लाटांच्या विरुद्ध दिशेने पोहत ही परिक्रमा तिनं यशस्वीरित्या पूर्ण करत या चिमुकलीनं मोठा इतिहास रचला आहे.